ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
गुन्हेगार प्रवृत्तीचा या महाराष्ट्राला मिळालेला दुर्दैवी गृहमंत्री योगेश कदम यांचा अहवाल कचऱ्याच्या डब्यात टाकून दिला आणि गृहराज्यमंत्री पदाचा गैरवापर करून तुम्ही गुन्हेगाराला शस्त्र परवानगी देण्यात आला. याच्यावरून स्पष्ट दिसून येतं की तुम्ही दरोडेखोर गुन्हेगार टोळीचा म्होरक्या आहे. तुमच्या नसानसात गुन्हेगार प्रवृत्ती आहे. कायदेशीररित्या रिव्हॉल्वर लायसन शस्त्र परवाना दिलेला आहे. यांची तात्काळ मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा आणि सीबीआय मार्फत, एसआयडी मार्फत यांची चौकशी करून यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना गुन्हेगार प्रवृत्तीचा या महाराष्ट्राला मिळालेला दुर्दैवी गृहमंत्री योगेश कदम. अहो, आपण स्वतःच मंत्रिमंडळाचा गैरवापर करून बेकायदेशीर डान्स बार चालवून लोकांचे किसे लुबाडण्याचं काम तुम्ही करत होता. एवढंच नाही, आता चक्क पुणे पोलिसांचा रिपोर्ट असताना सचिन घायवाळ यांना शस्त्र परवाना देण्यात येऊ नये असे पोलिसांनी सांगून देखील पोलिसांचा अहवाल कचऱ्याच्या डब्यात टाकून दिला आणि गृहराज्यमंत्री पदाचा गैरवापर करून तुम्ही गुन्हेगाराला शस्त्र परवानगी देण्यात आला. याच्यावरून स्पष्ट दिसून येतं की तुम्ही दरोडेखोर गुन्हेगार टोळीचा म्होरक्या आहे. तुमच्या नसानसात गुन्हेगार प्रवृत्ती आहे ही सिद्ध झालेलं आहे. तुम्हाला नेमकं करायचं आहे काय याच्यावरून आता स्पष्ट दिसून येतंय. योगेश कदमाच्या विरोधामध्ये जे राजकारणात विरोध आहेत त्या लोकांना संपवण्यासाठी तर अशा गुन्हेगारांना तुम्ही रिव्हॉल्वर परवानगी दिली नाही ना का? याचा अर्थ तुम्हाला सगळे गुन्हेगारांना ताकद देऊन बेकायदेशीररित्या लोकांना मारण्याची तुम्ही लायसन दिली, लोकांना लुबाडायची तुम्ही लायसन दिली, दरोडा टाकण्याची तुम्ही लायसन दिली. माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे मागणी आहे की असे बेजबाबदार गुन्हेगार प्रवृत्तीचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी पुणे पोलिसाचा अहवाल असून देखील बेकायदेशीररित्या रिव्हॉल्वर लायसन शस्त्र परवाना दिलेला आहे. यांची तात्काळ मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा आणि सीबीआय मार्फत, SID मार्फत यांची चौकशी करून यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना जेलमध्ये घाला. अहो योगेश कदम, तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल केलाच केला, परंतु तुम्ही बेकायदेशीर गुन्हेगाराला ताकद देऊन, त्यांना रिव्हॉल्वर लायसन देऊन तुम्ही प्रत्येक घराघरात गुन्हेगार पैदा करणारी तुम्ही कंपनी उभा केली. ही महाराष्ट्राला लागलेला दुर्दैवी गृहराज्यमंत्री म्हणजे योगेश कदम म्हणजे या महाराष्ट्राला लागलेली पीडा आणि किडा आहे. आणि या महाराष्ट्राचा या राजकारणामध्ये चिखल केलेला या माणसाने या महाराष्ट्राला लागलेला योगेश कदम म्हणजेच कलंक आहे.